आप देख रहे हैं times 24 news.
ज्येष्ठ गौरी व्रत अर्थात गौराई हा महाराष्ट्रात मोठ्या उत्साहात साजरा केला जाणारा एक महत्त्वाचा सण आहे. या व्रतात देवी गौरीची पूजा केली जाते. धन, समृद्धी आणि शक्तीचे प्रतीक मानली जाणारी देवी गौरी ही माता पार्वतीचेच एक रूप आहे. बुधवारी 27 ऑगस्ट गणपती बाप्पाचे घरोघरी आगमन झालं आहे. समुद्रपूर तालुक्यात श्री सुधाकरजी साळवे, श्री पांडुरंगजी बाभुळकर, श्री अनिलराव शेंडे आणि ग्रामीण भागामध्ये अनेकांचे घरांमध्ये रविवारी 31 ऑगस्टला ज्येष्ठा गौरीचं आगमन झाले आहे. मोठ्या हर्षाने भजन, कीर्तन, काला, जागृती या ठिकाणी केल्या जाते. महालक्ष्मीला नैवेद्य 16 प्रकारच्या भाज्या गौरीला नैवेद्यात दाखवल्या जातात. गणेशाच्या आगमनानंतर चौथ्या दिवशी गौरीचे आगमन होते. दुसऱ्या दिवशी गौरी पूजन आणि नैवेद्य अर्पण केल्या जातो. या नैवेद्यात 16 प्रकारच्या भाज्यांसह पुरणपोळी, आंबील, गुळाचे पाणी, कोवळ्याची भाजी यालाही विशेष महत्त्व आहे. 16 16 भाज्या, हरसूल, पडवळ, 16 चटण्यांचा नैवेद्य दाखवला जातो.